खाली कोणीच नाही राहिलं, सगळे ट्रकमध्ये बसून सगळे चालले. मग मला त्यावेळेस रडायला आलं आणि खूप रडायला आलं त्यावेळेस. मला असं वाटलं सगळेजण मला सोडून जात आहेत. त्यावेळेस मग मग सगळे परत खाली उतरले, ट्रकच्या खाली उतरले आणि मग परत र तो. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर माझं लग्न होतं एकोणतीस मार्च दोन हजारमध्ये, वार होता बुधवार. तर माझं लग्न यांच्याकडेच होतं, म्हणजे यांच्या मामाच्या गावाला होतं. का तर यांच्या छोट्या भावाचं पण लग्न होतं ना, म्हणून दोघं भावा भावाचे सोबत लग्न होते, मग यांच्याकडेच लग्न ठरलेलं होतं. तर एवढे दिवस लग्न ठरून पण माझा साखरपुडा झाला नव्हता. आणि ज्या दिवशी माझं लग्नाच्या अगोदरच्या दिवशी हे गाडी पाठवतात ना नवरीला आणायला, त्या दिवशी मग यांच्या मामी आल्या होत्या मला, म्हणजे साखरपुड्याची साडी वगैरे आणि पायातलं वगैरे घेऊन आल्या होत्या मला साखरपुड्याचं. आणि मग ज्या दिवशी ज्यावेळेस त्यांची गाडी आली होती ना, त्यावेळेस मी चुडा भरत होते. ते मला आठवते, चांगलंच आठवते की चुडा बांगड्या भरायचा कार्यक्रम होता, सगळ्या बायका वगैरे बसले, तो खूप भारी वाटत होतं, ते फिलिंग खूपच भारी होती. आणि मग आले त्यांच्या मामी आल्या, साखरपुडा वगैरे झाला. आणि तर साखरपुडा वगैरे झाला आम्ही आणि जायची वेळ आली, शेवटी जायची वेळ आली. तर ह्यांच्या ह्यां यांनी जी गाडी पाठवली होती ना, त्यांच्यासोबत फक्त दोनच माणसं आली होती आणि गाडी मोठी गाडी होती, स्कॉर्पिओ वगैरे होती गाडी. आणि त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी एकच गाडी होती, एकच मोठा ट्रक होता. त्याच्यामुळे सगळे म्हटले की जेवढे गाडीत बसतायत तेवढे जावा सोबत, नवरीसोबत सगळेच जावा. मग माझी आत्या कलोरी होती मेन, मग माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि माझ्या बहिणी वगैरे बरेच माझे भाऊ सगळेच सोबत, म्हणजे माझा एकच भाऊ आला होता माझ्यासोबत आणि बाकीचे सगळे कलवरे वगैरे सगळे माझ्यासोबत आले. आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत पुढं गेलो, म्हणजे आम्ही कुर्डवाडीपर्यंत गेलो, तर सगळेजण म्हणायला लागले, म्हणजे ह्यांचा मित्र वगैरे म्हणायला लागले की संजू येणार होता कुर्डवाडीला, असेल आला असेल. तर माझं लक्ष ह्यांच्यावरच होतं की बाहेर कुठं दिसत आहेत काही असं असं, म्हणजे मी खिडकीतून बघत होते, पण मला हे काय दिसले नाही, कुठंच नाही दिसले. आणि मग घरी गेल्यावर पण कुठंच नाही दिसले. एक एक वेळेस दिसले होते, ते काहीतरी म्हणजे कार्य स्वयंपाक होता ना दुसऱ्या दिवशी करायचा, तर त्याचंच काहीतरी घेऊन चालले होते, त्यावेळेस दिसले. आणि माझ्या मुंबईच्या नंदा वगैरे सगळ्या आल्या होत्या, तर त्यांनी मेहंदी ऑलरेडी काढली होती त्यांच्या हातावर, तरी पण मला असं सांगत होते की नाही वहिनी तुम्ही मेहंदी काढा, पण मला काय मेहंदी काढाय येतच नाही काढायला, तर काय काढणार ना. मी जाऊन एका कोपऱ्यामध्ये बसले मस्तपैकी आणि झालं. परत मग म्हटले नका काढू, या बाहेर म्हटले. मग तर शेवटी लग्नाचा दिवस उजाडला आणि माझ्या जाऊबाईकडे चुनरी होती, एकच होती, आणि माझ्याकडं पण होती एक, पण त्यांनी कुणाला तरी माझ्या कलोरींला वगैरे विचारलं की चुनरी आहे का तुमच्याकडे, तर त्यांनी डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं.
मी म्हटलं का गं तसं का सांगितलं, तर ती म्हटली नाही तिला नाही घालू दे, तू चांगली दिसशील तूच घाल. मग तिने खरंच नाही घातली, तिने चुनरी नाही घातली, पण माझ्या डोक्यावर जशी चुनरी दिसली ना की मग परत मग ती गेली आणि चुनरी घालून आली. जसे आमचे मामा वगैरे न्यायला आले ना, न नवरी मुलीला न्यायला येतात मंडपात मामा, तर ते आले की मग ती गेली पटकन आणि चुनरी घालून आली. चुनरी काय फक्त वरून टाकायची असते, त्याच्यामुळं काही तिला वेळ नाही लागला, ती चुनरी घालून आली. तर परत लग्न वगैरे झालं आणि माझ्या वडिलांनी एवढा मला म्हणजे संसार दिला होता ना, रुखवत वगैरे, की त्यांच्याच्यानी जेवढं शक्य होते तेवढं सगळं दिलं होतं मला माझ्या माझ्या वडिलांनी. आणि सगळे म्हणजे फोटोग्राफर वगैरे आमच्याकडं चांगला नव्हता, ह्यांच्याकडे चांगला होता. माझ्या वडिलांनी पण फोटोग्राफर लावला होता पण चांगला नव्हता, काही फोटो वगैरे काही चांगले नाही आले. यांच्याकडे आहे, म्हणजे कधी दाखवल तुम्हाला मी याच्यानंतर फोटो वगैरे. तर झालं. तर शेवटी गावाकडचे म्हणजे मला काही मी रडत वगैरे काहीच नव्हते. गावाकडे नाही का सगळे जातात, तर मला आई भेटली, सगळेजण आले मला भेटायला, पण मी काही रडतच नव्हते. मग शेवटी मग आम्ही ट्रककडे चाललो आणि खाली कोणीच नाही राहिलं, सगळे ट्रकमध्ये बसून सगळे चालले. मग मला त्यावेळेस रडायला आलं आणि खूप रडायला आलं त्यावेळेस. मला असं वाटलं सगळेजण मला सोडून जात आहेत. त्यावेळेस मग मग सगळे परत खाली उतरले, ट्रकच्या खाली उतरले आणि मग परत र तो रडणं रडायचा सगळा कार्यक्रम झाला. आणि मग तर सगळे सगळे गेले आणि मग आत्या राहिली होती माझ्यासोबत कलवरीत. आणि मग त्या दिवशी उन्हाळ्याचे दिवस होते ना, ह्यांचं एकच रूम होता ह्यांच्या मामाचा, म्हणजे ह्यांच्या मामाच्या घरी ह्यांचं लग्न झालं ना, एकच रूम होता. त्याच्यामध्ये आमच्या वडिलांनी दिलेला पसारा तर पूर्ण बाहेर ठेवलेला होता, म्हणजे असा ओट्यावरतीच ठेवलेला होता. ओटा वगैरे अशी मोकळी जागा भरपूर होती, पण रूम एकच होती. आणि आतमध्ये तर सगळी ती म्हणजे जेवणाचं म्हणजे बुंदी वगैरे टाकलेली, त्याच्यासाठी ती बाज वगैरे ठेवलेली, त्याच्यामुळं आतमध्ये जागाच नव्हती. आणि सगळेजण कुणी वरती माळवादावरती जाऊन झोपलं होतं, कोणी आम्ही तिथं दरवाजाच्या रूमच्या बाहेर दरवाजा थोडा ओटा होता, तिथं आत्या मी झोपलो होतो रात्रभर. ज जागीत का तर मी असं बाहेर म्हणजे मला झोप येत नाही अशी, रात्रभर मी जागीच होते की. आणि हे पण वाटायचं की आता मैत्रीण नाही, कोणी नाही, आणि आत्या एकटीच होती माझ्यासोबत. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही, आमचं कुलदैवत ज्योतिबा आहे, आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही ज्योतिबाला गेलो आणि बाळ्याचा खंडोबा पण आहे. तर आम्ही बाळ्याच्या खंडोबाला गेल्यानंतर एक किस्सा झालेला, तो मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगेल. बाय.